अलीकडच्या काळामध्ये साहित्याकडं खूप कमी लोक वळतात असा एक विषय आहे. लहान मुलं म्हणजे अगदी लहान नाही पण टीनेजर्स म्हण किंवा त्यानंतरची म्हणजे वय वर्ष 12-13पासून 25, 26, 30पर्यंत हा सगळा क्राऊड साहित्य संमेलनांना म्हण किंवा साहित्याच्या कार्यक्रमांना दिसत नाही. तुम्हाला एक विशिष्ट वयाच्या वरचा वर्ग दिसायला लागतो. हे थांबण्यासाठी काय करायला पाहिजे? साहित्य खरंच झिरपते का आत, की आपण साहित्य निर्मिती करताना आणखी कुठला दृष्टिकोन समोर ठेवून लिहिलं पाहिजे? साहित्यिकांची जबाबदारी त्याच वेळेला प्रेक्षक किंवा जे साहित्य वाचणार आहेत, जी नवी पिढी वाचणार आहे ते वाचक, यांच्यामधलं अंतर कसं कॅल्क्युलेट करतेस तू?
मला वाटतं हा एक खूप मल्टीप्रॉंग्ड विषय आहे. आधी तर मी म्हटलं जसं की माझी जी पिढी आहे ती जरा कन्फ्युज्ड आहे. आम्ही स्मार्टफोन्स वापरणारे, सोशल मीडिया आमच्या आयुष्यात येणारी ती पहिली पिढी आहोत ज्यांनी आधीचाही काळ पाहिला आणि आताही बघितला आहे. त्या नव्याची नवलाई या पिढीला खूप होती. त्यामुळे माझ्या ज्या कॉन्टेम्पररीज आहेत सगळ्या किंवा माझ्या आसपासचे सगळे मित्र जे या क्षेत्रातलेही नाही आहेत, त्यांचा कल नाही आहे फारसा वाचनाकडे. कारण आमच्याकडे पहिल्यांदा TV आला ना, त्यामुळे पहिल्यांदा व्हिज्युअल मीडियम हे ह्याचं आकर्षण तयार झालं.
करेक्ट होतं.
आता ते थोडंसं उलटं व्हायला लागलं आहे. आता त्याचं सॅच्युरेशन आल्यामुळे लोकं परत रिटर्न वर्डकडे परत येत आहेत. लिटफेस्ट जागोजागी होतात आणि त्या प्रचंड पॉप्युलर असतात. त्यांना पॉप्युलर करण्यासाठी आत्ता जसं मगाशी चोरमारे सर म्हणाले तसं खूप सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना तिथे बोलवलं जातं, त्यांच्या मुलाखती तिथे घेतल्या जातात, स्टँडअप तिथे होतं. तर माझं म्हणणं आहे साम दाम दंडभेद, लोकं आली पाहिजेत, त्यांना इंट्रोडक्शन झालं पाहिजे. जशी ती पुस्तकं माझ्याकडे सरकवली पण कोणी सक्ती नाही केली की मी वाचायला पाहिजे, ती पुस्तकं सरकवणारं कोणतरी पाहिजे, मग ते कोणी का असे ना. हेतू हा आहे ना की तुम्हाला साहित्याकडे लोकांना परत आणायचं आहे. तर भरवा कार्यक्रम, बोलवा सेलिब्रिटीज, पण ह्याचं सेलिब्रेशन होऊ द्या.
होऊ द्या.
या निमित्ताने तिथे बाहेर बुक स्टॉलमधून दोन नावं ओळखून कोणीतरी पुस्तक विकत घेतलं तर ते पुस्तक एखाद्याच्या घरी तर जातं आहे, ते त्या माणसाने नाही वाचलं, त्याच्या घरी आलेल्या दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने वाचलं तर काय हरकत आहे.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.